हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, अजित कुलकर्णी बोलतो, अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष.
अच्छा, बोला ना.
सर, परवा त्या आपले राम सातपुतेंनी की बाबा मस्जिदीमधून फतवे वगैरे निघतात, हे निघतात, हे असं समोरासमोर जर जातीय तेढ निर्माण करून हे जर निवडणूक पार पाडत असतील तर उपयोग नाही ना साहेब, यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे ना.
मला द्या ना एक रिटर्न तक्रार द्या, मी बघतो एक वेळी, है ना.
कारण हा साहेब, आपण हा आपल्याकडं जिल्हा जे आपण बॉस असल्यामुळं, निवडणूक आपल्याकडे असल्यामुळं शांततेत पार पाडणं फार गरजेचं असताना जर ह्यांनी जर असं निर्माण करत, काय म्हणून निवडून द्यायचं साहेब यांनी, आणि काय ह्यांनी आज जनतेसमोर हे ठेवणार आहे सांगा बरं.
व्हिडिओ जे असेल ते CD मध्ये द्या. मला व्हॉट्सअप, मला एक काम करा ना, रिटर्न तक्रार द्या आणि ते CD द्या व्हिडिओचे, हा ना, मी बघतो.
हा sir. Yes sir, yes sir, please.
Okay, yes, thank you.
Okay okay.